जर तुम्हाला नाश्त्यासाठी झटपट पदार्थ काय करायचा असा प्रश्न पडला असेल तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे झटपट होणारा रवा ढोकळा. हा ढोकळा बनवायला अवघे 20-25 मिनिटं लागतात. चला तर मग ढोकळा बनवायला सुरुवात करू. इथे मी एका भांड्यात पाऊण वाटी दही आणि पाऊण वाटी पाणी घेतले आहे. याऐवजी तुम्ही 1.5 वाटी ताकही वापरू शकता. शक्यतो दही आंबट वापरा. आता ह्या चवीनुसार मीठ घालून चांगलं फेटून घेणार आहे. हे चांगलं फेटून झाल्यावर आता घालूया 1 कप रवा. इथे मी चिरोटी रवा वापरलेला आहे, जो की आपण लाडू बनवण्यासाठी वापरतो. तुम्ही कोणताही रवा वापरू शकता, पण शक्यतो हा रवा वापरल्यावर ढोकळा खूप हलका फुलका आणि छान होतो. हे आता सर्व एकजीव करून हे मिश्रण मी 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवणार आहे, म्हणजे रवा छान फुलेल. तोपर्यंत तयार करूया ढोकळ्यासोबत लागणारी चटणी. इथे मिक्सरच्या भांड्यात मी 1 वाटी कोथिंबीर, थोडी पुदिन्याची पाने, 2 हिरव्या मिरच्या, 2-3 आल्याचे तुकडे, 3-4 लसणीच्या पाकळ्या, पाव वाटी बारीक शेव, थोडीशी साखर, अर्धा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि 2-3 चमचे पाणी घालून चांगलं बारीक वाटून घेतलं. जर तुम्हाला चटणी पातळ आवडत असेल तर तुम्ही अजून थोडं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्या. इथे आता 10 मिनटं झालेली आहेत. रवा छान फुललेला आहे. यात मी आता थोडं आलं किसून घालणार आहे. त्यासोबतच 2 बारीक चिरलेल्या मिरच्या आणि 1 चमचा तेल घालून चांगला एकजीव करून घेणार आहे. तर एका बाजूला मी ढोकळासाठी लागणाऱ्या प्लेटना चांगले तेल लावून घेतले व एका बाजूला ढोकळा वाफेवर शिजवण्यासाठी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले. आता ह्या रव्याच्या मिश्रणात 1 चमचा Eno घालून त्यावर 1 चमचा पाणी घालायचे आहे, म्हणजे Eno activate होईल आणि ढोकळा छान फुलेल. लक्षात ठेवा, Eno घातल्यावर हे बॅटर आपल्याला लगेच तेल लावलेल्या प्लेटमध्ये ओतायचे आहे व त्यावरून थोडीशी मिरची पावडर आणि काळी मिरी पावडर घालून लगेच वाफेवर ठेवायचा आहे. हा ढोकळा मध्यम आचेवर 10 मिनिटांसाठी वाफवायचा आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता, सुरी घालून बघू शकता. जर मिश्रण चिकटत असेल तर अजून 2-3 मिनिटं वाफेवर ठेवा. हा ढोकळा वाफेवर शिजवण्यासाठी मला बरोबर 10 मिनिटं लागली. ढोकळ्याला वरून लागणारी फोडणी तयार करून घेऊ. एका पातेल्यात 2-3 चमचे तेल चांगले गरम झाल्यावर त्यात मी थोडी मोहरी आणि कढीपत्ता घातला. फोडणी चांगली तडतडल्यावर गॅस बंद करून ही फोडणी मी ढोकळ्यावर ओतली. ढोकळा तयार आहे. हा ढोकळा नक्की करून बघा, पचायला एकदम हलका फुलका. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.